आपण सगळ्या स्त्रियांसाठी रोज उपयोगाला येणारे असे काहीसे भन्नाट हॅक्स आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणींना आंघोळीला जाण्यापूर्वी कपाळाची टिकली कुठेतरी अशी चिटकवायची सवय असते. मग ती काही जणी आरशावर चिटकवतात किंवा काही जणी बाथरूमच्या भिंतीवर, दरवाजावर त्या टिकल्या अशा पद्धतीने चिटकवतात. पण हे किती विचित्र दिसतं, शिवाय आरशे, भिंती खराब होतात ते वेगळंच. मग यासाठी आपणच एक चांगली सवय लावून घ्यायची. अशी टिकली इतरत्र न चिटकवता टिकल्यांचंच एखादं जुनं पाकिट संपलेलं सांभाळून ठेवायचं आणि आंघोळीला जाण्यापूर्वी त्यावर टिकली चिटकवायची आणि ते पाकिट कपाटात ठेवून द्यायचं. एकदा ही सवय आपल्याला लागली ना की हे काही अवघड नाही. आणि आंघोळ झाल्यानंतर शेवटी नंतर मेकअप करायला आपण तिथंच येणार आहोत. त्यामुळे आपला मेकअप झाला की ही काढून ठेवलेली टिकली आपल्याला लगेच तिथल्या तिथे वापरता देखील येईल. आणि ही सवय जरी तुम्हाला अवघड वाटत असेल तरी सुद्धा एक काम करायचं, तुम्ही जरी आरशावर, भिंतीवर जरी टिकली चिटकवलेली असली तरी सुद्धा आंघोळ झाल्यानंतर पुन्हा तीच टिकली लावायची सवय लावायची, म्हणजे सगळीकडे अशा टिकल्या चिटकवलेल्या दिसणार नाही. तुम्हाला तर माहितीच आहे की मी मामाअर्थचे खूप सारे प्रोडक्ट्स वापरत असते. तर मी असं ऐकलंय की मामाअर्थच्या या राईस वॉटर ड्युई ॲक्टिव्ह सिरममुळे ग्लास स्किन ग्लो मिळतो. तर म्हटलं आपणही वापरून बघूयात की आपल्यालाही असाच ग्लास स्किन ग्लो मिळतोय काय ते. तर मग घेतलं चॅलेंज. सध्या माझी ही स्किन अशी आहे. आता सिरम वापरल्यानंतर आपण पाहणार आहोत ग्लो येतोय का ते. या सिरममध्ये नियासिनामाइड आणि राईस वॉटर आहे, ज्यामुळे कोरियन ग्लास स्किन ग्लो मिळतो. यात असणाऱ्या राईस वॉटरमुळे त्वचा हायड्रेट होते आणि नियासिनामाइडमुळे डार्क स्पॉट्स किंवा पिगमेंटेशन कमी होतात, ज्यामुळे इव्हन स्किन टोन मिळतो. हायलुरॉनिक ॲसिड मॉइश्चर लॉक करते आणि बेस्ट पार्ट म्हणजे हे सिरम सेफ सर्टिफाईड आहे, ज्यात टॉक्झिक किंवा हार्मफुल केमिकल्स अजिबात नाही. त्यामुळे सर्व स्किन टाईपसाठी उपयोगी आहे. आणि वापरतानाच तुमच्याही लक्षात येईल, लाईट वेट आणि इझिली स्किनमध्ये ॲब्झॉर्ब देखील होते. तुम्ही देखील तुमच्या स्किनसाठी हे ग्लास स्किन ग्लो चॅलेंज नक्की घ्या आणि माझ्यासारखा बिफोर आफ्टर रिझल्ट अनुभवा. याही पेक्षा बेस्ट रिझल्ट तुम्हाला जर लवकर हवा असेल तर याबरोबर तुम्ही राईस वॉटर सनस्क्रीन किंवा राईस वॉटर मॉइश्चरायझर सुद्धा वापरू शकता. तर आता हे प्रोडक्ट तुम्हाला कुठे मिळेल? Amazon, Nykaa आणि Flipkartवर अवेलेबल आहेच, शिवाय तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये देखील. आणि मामाअर्थच्या वेबसाईटवरून जर तुम्ही परचेस करणार असाल तर स्क्रीनवर दिलेला माझा हा कोड यूज करा, ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट सुद्धा मिळेल.
रिसर्च आणि इनोव्हेशन्स थ्रू मामाअर्थ प्रोडक्टची क्वालिटी बेटर करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असते, पण त्याचबरोबर कस्टमर फीडबॅक देखील अत्यंत गरजेचा आहे. जसं की सध्याच अनियन शॅम्पूमध्ये देखील कस्टमर फीडबॅकवरून इम्प्रूव्हमेंट केल्या गेल्या, त्यामुळे तुम्ही देखील जरूर फीडबॅक द्या. प्रोडक्ट्स खरेदी करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपले छान असे पिंक लिप्स असावेत असं सगळ्याच जणींना वाटतं, पण त्यासाठी रोज रोज लिपस्टिक लावणं काही योग्य नाही. याने आपले ओठ खराब देखील होऊ शकतात. मग आज आपण घरच्या घरी एकदम नॅचरली पिंक लिप बाम बनवणार आहोत. यासाठी आपल्याला वॅसलीन आणि थोडीशी लिपस्टिक लागणार आहे. तर थोडंसं वॅसलीन एका बाउलमध्ये घ्यायचंय आणि त्या वॅसलीनमध्ये अगदी थोडीशी लिपस्टिक ॲड करायची आहे. अगदी थोडीशीच बरं का, कारण की लगेचच या लिपस्टिकचा कलर वॅसलीनला येतो. आपले ओठ सॉफ्ट राहण्यासाठी वॅसलीन हे तर अत्यंत उपयोगी आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हा लिप बाम एका छोट्याशा डबीत भरून ठेवायचा आणि हा आता घरी तयार केलेला लिप बाम आपण रोजच्या रोज अप्लाय करू शकतो. आपल्या अंगातल्या उष्णतेमुळे चांदीचे आपण घातलेले दागिने लगेच काळे पडतात आणि काळे दागिने अत्यंत खराब दिसतात. मग दरवेळेस ते दागिने उजळण्यासाठी सोनाराकडे जायची आपल्याला काहीच गरज नाही. घरच्या घरी अत्यंत सोप्या पद्धतीने हे काळे पडलेले चांदीचे दागिने आपण उजळवू शकतो. तर यासाठी इथे मी फक्त एका पातेल्यात पाणी गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये ॲल्युमिनियम फॉईल टाकलेली आहे आणि त्या फॉईलवरती हे चांदीचे दागिने टाकून त्यावर फक्त बेकिंग सोडा एक एक ते दीड चमचा टाकलेला आहे. आता या पाण्याला व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतर गॅस बंद करून दहा ते पंधरा मिनिटांसाठी फक्त यावरती झाकण ठेवायचं. आता दहा ते पंधरा मिनिटांनंतर झाकण काढल्या काढल्यास तुमच्या लक्षात येईल की ही आपली चांदीची ज्वेलरी एकदम छान पांढरी शुभ्र झालेली आहे. एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. ज्वेलरीवर जर बारीक डिझाईन असेल तर ब्रशने एकदा घासून घ्यायचं आणि त्यानंतर एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं. पहा, झाली आपली चांदीची ज्वेलरी एकदम चकाचक पांढरी शुभ्र. आता अशी ज्वेलरी काळी पडल्यानंतर सारखं सारखं सोनाराकडे जाऊन ती उजळवून घ्यायची काहीच गरज नाही.
बऱ्याच जणींचे कंगवे अगदी काळे मिट्ट झालेले असतात आणि त्या तसेच ते कंगवे वापरतात आणि असे कंगवे वापरल्यामुळे आपले केस अजून खराब होतात. तर एक सोपी आयडिया सांगते हे कंगवे स्वच्छ करण्याची. अशा कंगव्यांवर आपली साधी टाल्कम पावडर टाकायची आणि साध्या टूथब्रशच्या साहाय्यानं हे कंगवे घासायचे. म्हणजे त्याच्यावरचा जो काही काळा मळ साठलेला असतो किंवा तो कंगवा तेलकट झालेला असतो ना, तो लगेचच स्वच्छ व्हायला मदत होते. आता नुसतंच पावडरने घासून तो काही स्वच्छ होणार नाही, तर त्यानंतर पुन्हा पाण्याखाली स्वच्छ धुवायचा आणि त्यावरती एखादं डिटर्जंट टाकायचं. मी हँडवॉश टाकलेला आहे आणि ब्रश आणि हँडवॉशच्या साहाय्याने पुन्हा तो कंगवा व्यवस्थित स्वच्छ घासून घ्यायचा. या पद्धतीने जर तुम्ही कंगवा स्वच्छ केला ना तर तो अगदी झटपट स्वच्छ होतो. हे पहा, झाला की नाही? अगदी बारकाईने आपण सगळ्या गोष्टी स्वच्छ करतो, पण आपल्या हेअर बँडकडे तेवढं लक्ष देतो का? तर अजिबात नाही. पण त्याच्या स्वच्छतेकडे सुद्धा लक्ष द्यायलाच हवं. तर ते स्वच्छ करण्यासाठी एखादी अशी नेटची बॅग घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपले सगळे हेअर बँड टाकायचे. या बॅगला अशी व्यवस्थित गाठ मारायची आणि ही बॅग आपल्या वॉशिंग मशीनमध्ये टाकायची. एक एक सेपरेट हेअर बँड धुवत बसायची काहीच गरज नाही. वॉशिंग मशीनमध्ये टाकायचं, अगदी व्यवस्थित सायकल पूर्ण झाली की व्यवस्थित आपले हेअर बँड देखील स्वच्छ होतात आणि ते असे हँग करून ठेवायचे म्हणजे आपोआप सुकतात देखील. आपले अनारकली ड्रेसेस घडी घालायला खरं तर थोडेसे अवघडच नाही का? आणि जर व्यवस्थित घडी नाही घातली तर ते इतके चुरगळतात की त्याचा जो घेर असतो ना, त्या सगळ्या घेराला घड्या पडलेल्या असतात. त्यामुळे तो व्यवस्थित फोल्ड करता आला पाहिजे. तर मी आता इथे जसं दाखवते ना तशा पद्धतीने तुम्ही जर व्यवस्थित हा अनारकली ड्रेस फोल्ड करून ठेवला ना तर या ड्रेसला अजिबात घड्या पडणार नाहीत आणि त्याचा जो घेर असतो ना तो देखील व्यवस्थित दिसेल. अगदी साधी घडी आहे पण ड्रेस व्यवस्थित राहण्यासाठी अत्यंत गरजेची देखील. तर मैत्रिणींनो, आज मी एकदम साधे पण अत्यंत महत्त्वाचे असे हॅक्स तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. तुम्हाला जर हे हॅक्स आवडले असतील तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. भेटू पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.